नमस्कार. loksatta दृष्टिकोन हा ऐन निवडणुकीच्या मध्यावरती गोंधळाला जे राज्य सामोरं जाते त्याच्यावरतीच तो असायला हवा. मतदानाला 48 तास उरलेले असताना काही ठिकाणच्या मतदानाला, निवडणुकीला स्थगिती दिली गेलेली आहे. 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेली हे कारण आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदाच आज असं झालेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा निवडणूक आयोगावरती प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. म्हणजे देशामध्ये आता एक विचित्र परिस्थिती आपल्यामध्ये अशी दिसते की विरोधी पक्षीय मंडळी आत्तापर्यंत निवडणूक आयोगावरती भाष्य करत होती, टीका करत होती. आता सत्ताधारी ते सुद्धा भाजपच्या राज्याचे समर्थ मुख्यमंत्री फडणवीस यांना सुद्धा आता निवडणूक आयोगाविषयी भाष्य करावं लागतंय. ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपलं नक्की चाललंय काय सामाजिकदृष्ट्या, याचा आपण कधी विचार करणार की नाही, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे हा गेले 3 निवडणुका हा मुद्दा चालला आहे की अन्य मागासवर्गीय OBCना 27% आरक्षण द्यायचं का नाही द्यायचं, द्यायचं तर कसं द्यायचं, आणि जी गोष्ट देताच येणार नाही आहे हे सरकारला माहिती आहे, ती गोष्ट देण्याचं सरकार आश्वासन देतच का? त्या आश्वासनावरती विश्वास ठेवून पुढच्या राजकीय समीकरणांची जुळवाजुळव होतेच कशी, या प्रश्नांना काही आपण सामोरं जाणार आहोत की नाही? कारण निवडणुका येतील जातील, स्थगिती दिली जाईल, उठवली जाईल, मतदान होईल, जिंकेल हरणं हे सगळं होईल सुद्धा, पण या सगळ्या आरक्षणाच्या या वादामुळे एक समाजाचा एक जी एक वीण आहे ती उसवत चालली आहे, त्याकडे आपण गांभीर्याने बघणार आहोत की नाही? आत्ता हा मुद्दा बघा, हा गेल्या सरकारच्या उद्धव ठाकरे सरकार सत्तेवर असताना महाराष्ट्र विकास आघाडीचं, तिथून हा मुद्दा जन्माला आला. त्या सरकारचे अनेक निर्णय देवेंद्र फडणवीस आणि त्याच्या आधी एकनाथ शिंदे सरकार यांनी थांबवले. हा निर्णय मात्र थांबवला नाही आणि त्याच्यानंतर पुढे आता निवडणुकीच्या वेळेला हाच मुद्दा घेतला गेला. आता अनुसूचित जाती जमाती SC आणि STचं आरक्षण हे तुम्ही त्याला हात लावू शकत नाही हे माहीत असताना त्याच्यावरती 27% आरक्षणाचा हा घाट घातला गेला. काही भागांमध्ये म्हणजे नंदुरबार असेल, गडचिरोली किंवा पालघर, तिथे आदिवासी बहुल समाज आहे, तिथे आरक्षणाची मर्यादा 90% गेली, अशा स्वरूपाच्या बातम्या होत्या. मग असं असताना सर्वोच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण जेव्हा आलं तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्ही निवडणुका घ्या, पण निकाल काय लागेल त्याच्यावरती या निवडणुकाचं भवितव्य अवलंबून असेल. अशीच परिस्थिती तेलंगणामध्ये होती. तेलंगणामध्ये निवडणुकीला मात्र सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आणि हे पूर्ण 50% आत मर्यादा घेऊन या, मगच आम्ही निवडणुका करू देऊ. म्हणजे तेलंगणाचा एक वेगळा न्याय आहे, महाराष्ट्राचा एक वेगळा न्याय आहे, तो कसा लावला गेला याविषयी भाष्य करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालयाचा मुद्दा आहे, भाष्य करण्याची गरजच नाही. पण या विसंवादामध्ये हे जे काही एक खेळखंडोबा निवडणुकीचा सुरू आहे त्याचं आपण काय करणार आहोत? आणि प्रश्न हा तसं बघायला गेलं व्यापक दृष्टीने पाहिलं तर हा निवडणुकांचा नाही प्रश्न, हा आपण आपल्या सामाजिक वीणेचं काय करणार आहोत, सामाजिक स्थैर्याचं काय करणार आहोत हा आहे. इतके दिवस तो आणि आपण किंवा ते आणि आपण हे धर्माच्या बाबतीत अवलंबून होतं, आता ते जाती जातींवर येऊन थांबलेलं आहे. म्हणजे काही भागांमध्ये असे विशिष्ट जातीचा टॅक्सी चालक हा प्रवाशांना विचारतो तुम्ही कुठल्या जातीचे, अशा स्वरूपाच्या बातम्या होत्या. मग हा प्रश्न त्या पातळीवरती गेला. मग मराठा आरक्षण तो प्रश्न तसाच टांगणीला लागलेला आहे. ओबीसींना हे 27% राजकीय आरक्षणाचा तर हा इथला मुद्दा आहे निवडणुकीचा, त्याचं काही होत नाही आहे. मग असं असताना ही राजकीय आरक्षणं इंग्रजीचा आधार घ्यायचा झाला तर असं म्हणता येईल की रिझर्वेशन हा मुद्दा हा राजकीय हत्यार म्हणून वापरला जाऊ लागलेला आहे. तुम्हाला मला जिंकायचं तर मी तुम्हाला दुसरं काही देऊ शकत नाही, तुम्हाला फक्त मी अंजारू गोंजारू शकतो आरक्षणाच्या आश्वासनामुळे. म्हणजे वेपनायझिंग सोशल इश्यूज, त्याचं राजकीयकरण सामाजिक विषयाचं अशा पद्धतीनं केलं गेलेलं आहे. आणि याची सुरुवात आत्ताच झाली आहे का? नाही. पण ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने मोदी सरकारचा आर्थिकदृष्ट्या मागासांसाठीचा 10% आरक्षणाचा प्रस्ताव मंजूर केला तेव्हापासून ही मर्यादा वाढ सुरू झालेली आहे. तत्वतः आरक्षण हे सामाजिक मुद्द्यांवरच असायला हवं अशी घटना, असं आपल्याला घटना सांगते. पण पहिल्यांदा हा आर्थिक मुद्दा आणला गेला आणि तिथून ही मर्यादा ओलांडण्याला सुरुवात झाली. मग शैक्षणिक पातळीवरती आपण बघितलं, अन्य राज्यांनी काय केलं ते बघितलेलं आहे, तामिळनाडूसारख्या राज्यांनी काय केलेलं आहे, हरियाणासारख्या राज्यात काय घडलं. म्हणजे हा फक्त महाराष्ट्रातलाच मुद्दा नाही आहे, हे राजकीय पक्ष हेच कमी जास्त प्रमाणात अन्यत्रही करत असतात. त्यामुळे निवडणुका हा मुद्दा गौण आहे. आपण सामाजिक वास्तवाशी, सामाजिक शांततेशी कशा पद्धतीनं खेळतोय हे बघणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याला धोका निर्माण होणं हे जास्त गंभीर आहे. आणि निवडणुका येतील जातील, पण या स्थैर्याला जर तडा गेला तर ते परत जोडणार कसं? आत्तासुद्धा सर्वोच्च न्यायालय असं म्हणतंय की तुम्ही निवडणुका घ्या, पण तो निकाल लागेल तो आमच्या या संदर्भातल्या याचिकेच्या निकालावरती त्याचं भवितव्य अवलंबून असेल. मग ज्या गोष्टी परत घेणं हे अत्यंत अवघड आहे, तणाव निर्माण करणारं आहे, त्या गोष्टी मुळात द्यायच्याच का? म्हणजे इंग्रजीमध्ये एक वाक्प्रचार असं आहे की genie is out of the bottle. ती हा आरक्षणाचा, हा राजकीय हा लाभ देण्याचा हा जो खेळ आहे, हा मुद्दा किंवा हा विषय हा बाटलीतनं बाहेर आलेल्या जेनीसारखा किंवा दैत्यासारखा आहे, तुम्ही त्याला परत घालू शकत नाही आतमध्ये. हे तणाव असेच वाढत जातील. म्हणजे दुसरं साधं उदाहरण द्यायचं झालं तर टूथपेस्ट जेव्हा एकदा ट्यूबमधनं बाहेर येते त्यावेळेला ती वापरावीच लागते, परत ट्यूबमध्ये घालता येत नाही. तसं या आरक्षणाच्या मुद्द्याचं आपण भजं करून ठेवतोय का? म्हणजे ज्या सामाजिक आणि उदात्त हेतूने आरक्षण हा मुद्दा आणला गेला त्याचं इतकं राजकीयकरण आपण करून टाकलेलं आहे की सामाजिक पुनरुत्थान, सामाजिक प्रगती हा मुद्दाच आता बाजूला राहिलेला आहे आणि आरक्षण हा केवळ निवडणुकीत एक तोंडी लावणं शस्त्र किंवा अस्त्र म्हणूनच वापरलं जाऊ लागलेलं आहे. त्याचा परिणाम गंभीरता सामाजिक स्वास्थ्यावरती होईल आणि अंतिमतः जी काही प्रगती आपण गाठू इच्छितो त्यापासून आपण दुरावलेलेच राहू. आत्तासुद्धा संपूर्ण निवडणुकांमध्ये शहरांची बकाल अवस्था, त्या त्या प्रदेशाची दैन्य हे मुद्देसुद्धा नाही आहेत. म्हणजे आज आपण आता बोलतो इथे दिल्लीकरांना खुश वाटतंय, बरं वाटतंय, याचं कारण दिल्लीतला जो हवामानाचा निर्देशांक आहे, एअर क्वालिटी इंडेक्स ज्याला म्हणतात, तो 400च्या आसपास आला म्हणून, म्हणजे 700-800, म्हणजे मी पूर्वी 10 गुणांनी नापास होत होतो, आता 30 गुणांनी नापास होतो, म्हणजे माझं प्रगती असं म्हणण्यासारखं आहे. आणि ज्या वेळेला आपण दिल्लीचा निर्देशांक 400वर आला असं म्हणतोय, त्यावेळेला लंडनचा निर्देशांक 4 आहे. म्हणजे मला आणि इथे जे कोण आपण प्रेक्षक असतील, दर्शक असतील, वाचक असतील, त्या सगळ्यांना विचारावं असं वाटेल की तुम्ही तुमच्या तुमच्या प्रदेशामध्ये शेवटचं निळं आकाश कधी बघितलंय? आकाशाचा रंगसुद्धा बदलला आहे. इतकं आपली जगण्याची जी काही वाताहत झालेली आहे पर्यावरणाच्या मुद्द्यामुळे, हे कुठलेही मुद्दे निवडणुकीमध्ये दिसत नाही आहेत आणि आपण फक्त या आरक्षणाच्या खेळण्यावरती निवडणुका लढवतोय आणि ते सुद्धा आरक्षण देता येत नसताना दिलं जातंय. अशा वेळेला सामाजिक स्थैर्य, सामाजिक शांतता, सामाजिक सौहार्द याचा विचार राजकीय पक्ष करणार आहेत की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आपण विचारायला हवा. आणि ते तसे विचार करणार नसतील तर समाज म्हणून आपण त्यासाठी काय करणार आहोत हा प्रश्न तुम्ही आणि आम्ही निश्चित त्यावरती विचार करायला हवा.